नमस्ते, मी रमेश मोता मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज एकनाथ शिंदे आणि शिवसेना याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. शिवसेनेमध्ये बंड करून एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे आणि त्यांचं मुख्यमंत्रीपद या अल्पमतात असेल असं वाटलं होतं. न्यायालयाच्या कचाट्यामध्ये ते सापडतील, त्यांचं सद सदस्य रद्द होईल असं वाटत होतं, परंतु तसं न होता गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये त्यांनी सत्तेवर आपली मांड कायम ठेवलेली आहे आणि आपण आदर्श मुख्यमंत्री होऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि महाराष्ट्राची सत्ता, महाराष्ट्राचे मुख्य काटेरी मुकुट जे भल्या भल्यांना देखील गवसणी हुलकावण्या दिल्या, पण त्यांना ते सहज मिळवलं आणि ते टिकून ठेवतायत, हे त्यांचे यश आहे. आणि एकनाथ शिंदे हे शिवसैनिक आणि शिवसेनेमध्ये बंड होणं आणि ते पचवणं आणि यशस्वी करणं हे भल्या भल्यांना जमलं नाही. शिवसेनेमध्ये बंडू शिंगरे यांनी प्रथम बंड केलं, त्यानंतर विधानसभेमध्ये छगन भुजबळ आणि गणेश नाईक यांनी देखील बंड केलं, मंत्रिपद घेतलं. आणि नारायण राणे यांनी देखील बंड केलं, त्यांनी देखील मंत्रिपद भूषवलं. तसेच उद्धव ठाकरे यांचे चुलत बंधू राज ठाकरे यांनी देखील शिवसेनेमध्ये बंड केलं, पण शिवसेनेला तोडता त्यांना देखील आलेलं नाही. परंतु एकनाथ शिंदे यांनी बंड करून चाळीस ते पंचेचाळीस आमदार करून अख्खी शिवसेना आपल्या ताब्यात ठेवली. तसेच हिंदुत्वाचा जो कार्ड होता, जी नस होती, ती हिंदुत्वाची नस देखील आपल्याकडे ठेवली आणि शहा मोदी यांनी दिलेला भक्कम पाठिंबा आणि त्या बळावर त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार, उद्धव ठाकरे यांचं सरकार खाली खेचून शिवसेना बीजेपीचं सरकार आणलं. आणि सर्वप्रथम कुणालाही ध्यानी मनी नसताना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून घोषणा ब्राह्मण असलेले देवेंद्र फडणवीस यांना करावी लागली. जी कट्टर आर एस एस वादी बीजेपी ही झुकली आणि त्यांनी बहुजनवादी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री ठेवलं. नाही नाही आगामी विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत त्यांना नेतृत्व देण्याचं एक मोठं काम केलं आणि त्यामुळं फ्री हस्ते एकनाथ शिंदे हे मराठा नेतृत्व आज महाराष्ट्राच्या पथावर काम करत आहे. लाडली बहीण योजना असो, शेतकऱ्यांना कृषी पंप देण्याची योजना आहे, बऱ्याच योजना जनलुभावण्या योजना ते जाहीर करतात आणि त्यासाठी केंद्र सरकारकडे निधी गोळा करतात आणि त्यामुळे दिवसेंदिवस त्यांची लोकप्रियता ही वाढत आहे. तसाच मराठा आंदोलनाला जाहीर पाठिंबा देणारे मुख्यमंत्री, मराठा मुख्यमंत्री आणि जरांगे पाटलांना सर्वात प्रथम त्यांनी पाठिंबा देऊन त्यांच्या काही मागण्या ज्या घटनेमध्ये देखील बसत बसू शकत नाही अशा मागण्या त्यांनी मान्य करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं एकनाथ शिंदे हे मराठ्यांचे नेते म्हणून उदयास आले. जे काम शरद पवारांना जमलं नाही, जे काम विखे पाटलांना जमलं नाही, ते एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. आणि नशीब देखील त्यांचं बलत्तर आहे, दैव बलत्तर आहेत म्हणून ते सुप्रीम कोर्टानं देखील त्यांना घटनाबाह्य म्हणून जाहीर केलं असताना देखील ते आतापर्यंत टिकून राहिलेलं आहे. आणि त्यामुळं ते मुख्यमंत्री असताना देखील ती झूल त्या पदाची त्यांनी ठेवली नाही. ते सामान्यासारखे वागतायत, सामान्यासारखे कुठे मिसळतात, संपूर्ण महाराष्ट्र भ्रमण करतात आणि त्यांनी आपली कार्यक्षमता दाखवून दिलेली आहे. भले ते शिक्षणाने कमी असतील पण समाजाची नस त्यांनी पकडलेली आहे आणि त्या नसेला पकडून ते जे जातात, त्यामुळे त्यांनी विधान त्यामुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी तेरा सीट लढून सात सीट हे विजयी केलेले आहेत. हे त्यांचं कौतुक कौतुकास्पद गोष्ट आहे. त्याने टेकूचं सरकार असल्यामुळे त्यांच्या सात खासदारांना देखील महत्व आलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी देखील हतबल झालेली आहे. सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीला असं वाटलं होतं की एकनाथ शिंदे यांना आपण सहज गुंडाळू, पण एकनाथ शिंदेने आपली ताकद दाखवून भारतीय जनता पार्टीला देखील कडे आणलेली आहे. देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री पदाचे कट्टर दावेदार असताना आज त्यांना दुय्यम भूमिका घ्यावी लागते आणि त्यांच्या भारतीय जनता पार्टीला ठिकठिकाणी माघार घ्यावी लागते आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विधान लोकसभेमध्ये फक्त नऊ सीट आल्यामुळे जी बीजेपी दो दोन अंकीमध्ये असते ती एक अंकी आकड्यामध्ये आल्यामुळं बीजेपी देखील हादरलेली आहे. परंतु आता एकनाथ शिंदे यांना कुठल्याही प्रकारचं ते काबू आणू शकत नाही, रोखू शकत नाही आणि केंद्राच्या एकंदर सर्वांना अशी कल्पना होती की एकनाथ शिंदे हे बावले म्हणून काम करतील, परंतु त्यांनी केंद्रावर देखील आपली छाप पाडली, त्यांना देखील काही गोष्टी कराव्या लागल्या आणि ते ज्या प्रकारे निर्णय घेत आहेत त्यावरून ते कार्यक्षम बहुजनवादी नेते म्हणून पुढे येतात असं एकूण चित्र आहे. ठाणे जिल्हा हे शिवसेनेचा बालेकिल्ला आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये आगरी आणि कोळी समाजाचं वर्चस्व, पण जिल्ह्यातील कोळी आणि आगरी नेत्यांना देखील बाजूला सारण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं. जी शिवसेना आगरी आणि कोळ्यांच्या जीवावर मोठी झाली त्या शिवसेनेने कधीही आगरी नेतृत्वाला पुढे आणलं नाही, कोळी समाजाच्या नेत्याला पुढे आणलं नाही, मंत्रिपद दिलं नाही. अशा शिवसेनेला जो बहुजनी आयाम होता त्याला धक्का देण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं आणि यशस्वी केला. आणि शिवसेनेचा मतदार आपल्याकडे त्यांनी जो काही खेचलेला आहे आणि आगामी विधानसभेमध्ये ते उत्तरोत्तर लोक आपली लोकप्रियता वाढवत आहेत असं एकूण चित्र आहे. आणि त्यांनी जर विधान परिषदेच्या ज्या काही बारा आता आमदार आहेत, विधान परिषदेमध्ये जे बारा आमदार आहेत जे राज्यपाल नियुक्त करतात आणि त्यामध्ये बहुतेक शिवसेना शिंदे गट यांना चार आमदार येऊ शकतात, शिव अजितदादांना चार आमदार येऊ शकतात आणि चार आमदार भारतीय जनता पार्टीला येऊ शकतात. आणि ठाणे जिल्ह्यावर जर त्यांनी लक्ष केंद्रित केलं, मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांचं वर्चस्व आहे, पण ठाणे जिल्ह्यामध्ये एककल्ली वर्चस्व एकनाथ शिंदे यांचं आहे. त्यांचे पुत्र हे या ठिकाणी खासदार आहे आणि त्यांनी जर इथले आगरी कुणबी आणि कोळी समाजाच्या समस्या सोडल्या तर ते निश्चित एक बहुजन समाजाचे नेते होऊ शकतात. आता त्यांच्यावर मराठा समाजाचा शिक्का जरी बसला असला तर त्यांनी दूरदृष्टी ठेवून जर आगरी समाजाचे इथे काही प्रश्न आहेत ते सोडवले, साधारण कल्याण डोंबिवली महापालिकेचा स्वतंत्र सत्तावीस गावचा प्रश्न असो किंवा नेवाळीच्या राखीव जागांचा प्रश्न असो, एअर एअरपोर्टला जी जागा आहे ती मोकळं करण्याची असो किंवा आगरी समाजाच्या नेत्यांना विधान परिषदेमध्ये त्यांनी जर जागा दिल्या, आर सी पाटील ठाणे जिल्ह्याचे एक मोठे नेते आहे आणि आगरी समाजाला जर त्यांना स्थान दिलं, विधान परिषदेवर राज्यपाल नियुक्त सरळ सदस्य म्हणून आमदार केलं, तसंच कोळी समाजाच्या एखाद्या माणसाला या ठिकाणी प्रतिनिधित्व दिलं किंवा आमदार केलं तर ते कोळी आणि आगरी समाजामध्ये देखील प्रसिद्ध होऊ शकतात. त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करणं केलं तर निश्चित आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये त्याला बळ येणार आहे. असा हा एकनाथ शिंदे, नाथांचा नाथ तो एकनाथ शिंदे आणि कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेऊन जनतेमध्ये जातो आहे, समाजसेवा चालू आहे, सत्तेची झूल त्यांना कुठल्याही प्रकारचे नाही. असा एक लकी मुख्यमंत्री हा आज यशस्वी होत आहे. बहुजन समाजाला त्यांचा अभिमान असावा असं एकूण चित्र आहे. याबद्दल काही मतभेद असू शकतील, पक्षी वादावादी असू शकेल, कोणी त्यांना बंडखोर म्हणत असेल, कोणी काही जरी असं जरी असलं तर राजकारणामध्ये टिकणं महत्त्वाचं आहे. आणि सत्तेची खुर्ची त्यांनी आज घेतलेली आहे. आणि जे मराठा लॉबीला कधी शक्य झालं नाही, पश्चिम महाराष्ट्राच्या मराठा लॉबीला शक्य झालं नाही, ते त्यांनी करून दाखवलं. तर कोकणातील जे मराठा नेते होते, जे शिवसेनेच्या कोड्यामध्ये असेल, त्या शिवसेनेला नारायण राणेच्या नंतर त्यांना कुठल्याही प्रकारचं असं वर्चस्व या ठिकाणी निर्माण करता आलं नाही. मुंबई जे जे मराठा नेते आहेत ते देखील या ठिकाणी हतबल झालेले आहेत. पश्चिम महाराष्ट्राचे काँग्रेसचे नेते आलेले विखे असोत, विखे पाटील असोत, यांना देखील सत्ते सत्तेपर्यंत पोहोचवता आलं नाही. पण ठाणे जिल्ह्यामध्ये जे सातारहून या ठिकाणी आले आणि आपले नेतृत्व प्रस्थापित केलं, ठाण्यातील आगरी कुणबी समाजाच्या नेत्यांना बाजूला ठेवलं आणि एक झेंडा त्यांनी रोवला आणि सत्तेचं समीकरण जे घडवलेलं आहे आणि त्यांच्या पक्षाला आता मान्यता मिळालेली आहे. शिवसेना संपूर्ण त्यांची झालेली आहे आणि आगामी दोन हजार चोवीसच्या मध्ये त्यांना नव्वद ऐंशी ते नव्वद सीट लढवण्याचा मौका मिळणार आहे. आणि जर ते पन्नास साठ सीट निवडून आणू शकले तर परत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसू शकतात. असा हा एकनाथ शिंदे, नाथांचा नाथ एकनाथ शिंदे यांचा आणि शिवसेना याबद्दल आपलं म्हणणं काय ते कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.